हॉटेलमध्ये जाऊन आलं की माझं पोट बिघडतं असा अनुभव आपल्या प्रत्येकाला येतो. परंतु एखाद्या अशा हॉटेलमध्ये गेलं की आपलं आरोग्य बिघडेल किंवा तिथली चव म्हणजे जगात भारी असं वाटेल, अशा एका हॉटेलमध्ये आम्ही आलो आहोत. माझा मित्र संचित पाटील आणि त्याने बाणेरला foodie क्राफ्ट नावाचं एक आउटलेट सुरू केलं आणि तिथे millet चे भन्नाट पदार्थ मिळतात. म्हणजे मला millet हा इतका आवडीचा विषय आणि त्या ठिकाणी असे पदार्थ मिळणं म्हणजे दुग्ध शर्करा युगच आहे. तर आपण ही स्टोरी त्याच्या तोंडून ऐकूया. तर पहिल्यांदा संचित, तुझं खूप मनापासून आभार, कारण अशी कोणी Daring करत नाही आणि एक तर तू जॉब सोडून असं काहीतरी केलंस, त्यामुळे आपण काय एकाच जातीतले झालोय आणि आपण पहिल्यांदा कळसुबाईला भेटलो होतो.
Thank you. बरोबर.
तर माझी बडबड न ऐकता, आडनाव बोबडे असलं तरी <laughs> आम्ही लगेच आपण तुझ्याकडे येऊया की मुळात तुला millet हा जो विषय हा कधी तुझ्या आयुष्यात आला?
बरोबर. नमस्कार, मी संचित पाटील. millet हे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आले 2017-18मध्ये.
बर,
सो 17-18मध्ये असं काहीतरी होतं की काहीतरी स्टार्ट करायचं कुकिंग, विकेंड्सला काहीतरी कुकिंग करायचं. तर मग आम्ही millets कुक करणे स्टार्ट केले आणि तेव्हापासनं कुकिंग करतोय. बट हे जास्त सिरियसली मी घेतलं आफ्टर कोविड 2020-21मध्ये आणि मग तेव्हापासून millet एक millet चालू आहे.
भारी. पण आता millet कुकिंग करणं चालू होतं, पण एकतर याच्यासाठी काहीतरी लोकांना खाण्याला द्यावं आणि त्याच्यासाठी खरं तर आपला जॉब सोडावा, म्हणजे तुझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं असं तू म्हणाला, चांगल्या पगाराची नोकरी सोडावी असं का वाटलं आणि कधी तू हे आउटलेट सुरू केलंस?
बरोबर, बरोबर. सो एक मनामध्ये होतं की काहीतरी आपलं स्वतःचं स्टार्ट करायचं आहे. दुसरी गोष्ट होती की असंच काहीतरी करायचं आहे जे आपल्याला येतं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आवड आहे. मग नंतर असं डिसाईड झालं की millets चं एक आउटलेट चालू करूयात. आणि आउटलेट चालू करण्यामागचं कारण हे होतं की तर जसं आपल्याला एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे तर आपण गाडीचा वापर करतो. आपलं इंटेन्शन हेच आहे की आपलं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी पोहोचणे, फ्युएल त्यात चाललं हे बाय प्रॉडक्ट आहे. तसंच माझं एक इंटेन्शन होतं की आपल्याला सर्व करायचं आहे लोकांना, काहीतरी हेल्दी food सर्व करायचं आहे आणि त्यातून जे पैसे येणार आहेत ते बाय प्रॉडक्ट आहे. सो बिझनेस ओरिएंटेड असण्यापेक्षा जास्त हे सर्व्हिस ओरिएंटेड आहे पहिलेपासूनच, की आपलं काहीतरी देणं आहे लोकांना आणि ते millets च्या रूपामध्ये देतोय आपण, जेणेकरून त्यांची जी हेल्थ आहे, रादर दॅन त्यांची हेल्थपेक्षा त्यांच्या ज्या येणाऱ्या जनरेशन्सची हेल्थ आहे त्याकडे आपण जास्त लक्ष कॉन्सन्ट्रेट करतोय. आणि एवढं इंटेन्शन आहे या मेन गोष्टीमागचं.
भारी, भारीच. म्हणजे आता आम्ही तुझ्याकडे इतके पदार्थ खाल्ले, राळ्याची खिचडी आणि कोडो millets चं, तर ते अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं याची आम्हाला जाणीव झाली बऱ्याच दिवसांनी.
कोडो millet. बरोबर, बरोबर,
तर हे ज्या सगळ्या रेसिपीज आहेत, तर millet ला कुक करणं खूप अवघड आहे, लोकांच्या नाकी नऊ येतात. आणि मी गमतीने म्हणतो की millets चं जे नाव असतं ते मी let आहे, म्हणून ते उशिरा कुक करायला हे होतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर एकतर लोकांना हे खायला लावणं, दुसरी गोष्ट त्याच्या रेसिपी हे करणं, आणि हॉटेलमध्ये कसं मला आत्ता आलं की 5व्या मिनिटाला मिळालं पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी तू कशा टॅकल करतोस?
millets हे खाणे सोपे नाही आहेत. millets ला आपल्याला 12 तास भिजवावंच लागतं, त्याच्याशिवाय होत नाही. तर जर का आपल्याला millets खायचे तर त्याची प्रोसेस ही 12-15 तास आधीच चालू होऊन जाते.
ही पहिली गोष्ट आहे. आपल्या हॉटेलमध्ये किंवा आउटलेटमध्ये आल्यानंतर आम्हाला लगेच काहीतरी भूक लागली, आम्हाला खायला हवं आहे, असं कधी होणार नाही. मिनिमम आपल्याला इथं 20 मिनटं थांबावंच लागणार आहे, कारण जे लेट येतं ते फ्रुटफुल असतं आपण असं म्हणतो.
वा,
त्यामुळे वेळ लागणार आहे, कारण त्याच्यासोबत आपल्याला खूप साऱ्या चांगल्या न्यूट्रियंट्स येणार आहेत, खूप साऱ्या गोष्टी येणार आहेत, तर आपल्याला वेळ लागणार आहे या गोष्टींसाठी. आणि टॅकल कसं केलं या गोष्टीला, तर प्री प्लॅनिंग केलं आहे खूप या गोष्टीमागे. सो बेसिकली आमचे सबस्क्रिप्शन प्लॅन्स आहेत, जे तुम्ही महिनाभर सबस्क्राईब करतात आणि आम्हाला माहिती असतं की कोणत्या तारखेला कोणाला कोणतं मील द्यायचं आहे, तर ते आम्ही प्री तयारीमध्ये असतो की या गोष्टी आपल्याला लागणार आहेत, तर त्या आधीपासून तयारीत ठेवावं. सो हे असं
फारच भारी, फारच भारी. आणि म्हणजे ते सब्र का फल मिठा होत आहे, त्याच्यापेक्षा सब्र का फल millet होत आहे असं तुझ्या इकडे <laughs> आल्यानंतर लक्षात येत आहे.
मिठा होत आहे, millet होत आहे. <laughs> अगदी बरोबर, बरोबर,
आणि प्लस त्याच्यामध्ये तू वेगवेगळे स्मूदीचे ऑप्शन सुद्धा हे केलेत. आणि मला अजून एक काय लक्षात आलं की जेव्हा मी काहीतरी व्यवसाय करतो तर एक प्रॉफिट गेन असतंच, पण जेव्हा त्या व्यवसायामागचं प्रत्येक प्रोडक्ट मागची तुला हिस्ट्री माहिती आहे की तू एखादं इन्ग्रेडियंट का टाकतोयस, कसं टाकतोयस, आणि ह्या सगळ्या मागून तुझा जो काही हेतू आहे हे सगळं लोकांना पुरवण्याचा, तो खूपच छान आहे.
बरोबर.
आता तू इथे आउटलेट सुरू केलेस, प्लस सबस्क्रिप्शन प्लॅन पण सुरू केलेस, आणि जो तुझा आता वर्ग आहे तुला अप्रोच होणार, तर तो सगळा म्हणजे म्हाताराच आहे का तरुण, म्हणजे ह्याबद्दल तुझा काय अनुभव आहे?
हा प्रश्न छान आहे. मी जेव्हा हे आउटलेट स्टार्ट केलेलं वर्षाआधी, तेव्हा मला असं वाटलेलं की माझ्याकडे जे कस्टमर्स असणार आहेत ते सगळे 50-60 प्लस असणार आहेत, सगळ्या म्हाताऱ्या लोकांसोबत मला डील करायचं आहे, असं माझं इंटेन्शन होतं. मतलब म्हणजे मला तेव्हा असं वाटलेलं. बट आउटलेट चालू झाल्यानंतर माझ्या ज्या मॅक्झिमम इन्क्वायरीज आहे या सगळ्या 25 ते 35 वयोगटातल्या आहेत. आणि या यंग जनरेशन एवढं हेल्थ कॉन्शियस आहे की त्यांना हे millets खायचे आहेत, पण ते millet सोपे नाही आहेत. त्यामुळे कोणीतरी असा असणार आहे जो आपल्याला हे सगळ्या रेसिपीज बनवून आपल्याला सर्व करू शकतो, त्या इंटेन्शनने ते इथे येतात. आणि हे यंग जनरेशन जे आहे ते माझं मेन कन्झ्युमर आहे.
भारी.
बरोबर,
म्हणजे आता एखादा 25 वर्षाचा विद्यार्थी तुझ्याकडे खायला येतोय तर तो 100 वर्ष तर जगणार आहे तुझ्याकडे खातोय म्हटल्यावर, म्हणजे तुझा 25 पासून 100 पर्यंत तो तुझा परमनंट ग्राहक झालेला आहे.
बरोबर. अगदी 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 अगदी. तो परमनंट माझा ग्राहक आहे. <laughs>
मराठीमध्ये एक चित्रपट आहे गुलाबजाम नावाचा, म्हणजे तो चित्रपट अन्नावरतीच बनवला आहे. आणि तो इथे आल्यानंतर मला एक लक्षात आलं की आम्ही सगळेजण म्हणजे आपली टीम मेंबर हॉटेलमध्ये आम्ही जाणं टाळतो, पण आम्ही आता अगत्याने कधी पुण्याला येणं झालं तर तुझ्या हॉटेलमध्ये जरूर येणार आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आस्वाद घेणार.
बरोबर. नक्की.
आता आम्हाला एकच इच्छा आहे की जाता जाता तू तुझ्या आउटलेटची कुठे आहे माहिती आणि त्यांना जर लोकांना तुझ्याकडून घ्यायचं असेल तर त्यांना ते कसं घेता येईल याबद्दल सांग.
foodie क्राफ्ट्स नावाचं माझं आउटलेट आहे, जे 74 डाऊनटाऊन नावाची बिल्डिंग जी बालेवाडी फाट्याला आहे, बाणेर बेस्ड तिथे आहे. शॉप नंबर 3 बेसमेंटलाच आहे, तुम्हाला लगेच कळेल.
तुम्हाला काही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर 9370257030 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, जो आउटलेटचा नंबर आहे. याच्यावरती तुम्ही कधीही मला मेसेज करू शकतात व्हॉट्सअपला. तुम्हाला मी तिथे योग्य तो सल्ला किंवा जे असेल ते इन्क्वायरीसाठी तुम्ही करू शकता या नंबरवर.
भारी.
आम्ही स्विगी झोमॅटोवर पण अवेलेबल आहे, तर तुम्ही तुमच्या ऑर्डर्स तिथून पण प्लेस करू शकतात. ऑर्डर्स लेट होतात या फास्ट फूडच्या जगामध्ये, millets हे लेट असतात. तिथे तुम्हाला टाईम दाखवेल आणि मग नंतर असं होईल की अरे ऑर्डर आपली प्रिपेअर होत नाही आहे. तुमची ऑर्डर प्रिपेअरच होत असते, रादर तुमची ऑर्डर एक दिवस आधीपासूनच प्रिपेअर होत असते, बट त्या ऑर्डर्स लेट झाल्या तर तिथं बॅड रिव्ह्यूसाठी तेवढं मॅनेज करा.
<laughs> वा, म्हणजे विंदा करंदीकरांची देणाऱ्याचे देत जावे असं कविता आहे, पण ती खाणाऱ्याने खात जावे आणि देणाऱ्याने देत जावे असं मला वाटतंय.
का तर <laughs>
आणि आपल्या सगळ्यांना खूप विनंती आहे की आपण सगळ्यांनी या गोष्टीला भेट द्या, कारण की मुळात अशी एखादी गोष्ट सुरू करणं हे खूप डिफिकल्ट असतं, त्याला सस्टेन करणं हे त्याच्यापेक्षा डिफिकल्ट असतं. आणि आपण सगळ्या लोकांनी जर ह्या गोष्टीला प्रोत्साहन दिलं आणि प्लस तुमची हेल्थ सगळ्यात भारी होणार आहे, म्हणजे डॉक्टरांकडे जाण्याचे पैसे वाचणार आहेत, प्लस अमृतासारखी चव आहे आणि त्यापेक्षा सगळ्यात म्हणजे पुण्यातल्या जवळपास आहे, तर तुम्ही सगळ्यांनी जरूर या संचितच्या आउटलेटला भेट द्यायला. आणि जर तुम्हाला यायला जमत नसेल तर सबस्क्रिप्शन मॉडेल घ्या किंवा स्विगी झोमॅटो करा. त्यामुळे आपल्या सगळ्यांना धन्यवाद, आपण हा व्हिडिओ बघितलात आणि सचितचा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही त्याला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आमचं फेमस वाक्य, धन्यवाद, आरोग्यम धनसंपदा.
आरोग्यम धनसंपदा.